ऑपरेशन नंतरचा पहिला ट्रेक करतोय मी. हो, इंजिन काम झालेलं आहे माझं एकदा ऑलरेडी. नाही, आपल्या तिघांसाठी कशाला ट्रॅव्हल्स काढा म्हणून मग गाडीच काढली.
हा, तेच ना, राहू द्या म्हणलं, गाडीच घेऊन जा.
हो, तुला कोल्ह्यांवरती का नजर आहे देवीची, कोल्ह्यांवरती का? त्यामुळे या ट्रिपमध्ये काहीतरी अपूर्ण राहिलं आपलं की पुन्हा येण्यासाठी. मनेसाठी वॉशरूमचा दरवाजा उघडा ठेवावा लागतो. मनेला मी चाललो बाळा बाहेर, ठीक आहे? तुला खाली नाही सोडत आहे कारण तुझी कंप्लेंट केली बिल्डिंगमध्ये, ठीक आहे? तू घरातच बस, ह्याच्यात तुला कम्फर्टेबल होत नाही झोपायला बाळा. बाय सोनू. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनेलवरती. आता झालं आहे असं, एकदम सडनली आमचा प्लॅन झाला, एकदम अचानक. म्हणजे घरात बसलो होतो काम करत आणि माझ्या भावाला सुट्टी होती. मग बोलता बोलता आमचा असा विषय झाला की यार लोणावळ्याला जाऊया का? आणि तुम्हाला तर माहीत आहे, आत्ता नुकतंच मी फिरायला चालू केलं आहे एवढ्या महिन्याच्या गॅपनंतर. मग मी त्याला नाही कसं म्हणणार होतो. सो मग सडनली प्लॅन झाला आमचा, मी येतो म्हणालो, तो खाली आला आणि आता आम्ही इथून जायला निघतोय ते म्हणजे लोणावळ्याला. तर लोणावळ्याला तुम्हाला माहित आहेत काय काय गोष्टी फेमस आहेत. आता माझ्यासोबत जे लोक चाललेत मी त्यांनाच विचारतो की त्यांच्या मते लोणावळ्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी फेमस आहेत. रिचार्ज केला आहे ना?
केलंय केलंय.
उघडल्या. तर लोणावळ्याला आतापर्यंत तुम्ही कधी किती वेळा गेलाय? तर माझ्या आधी ओळख करून देतो, याला तर तुम्ही ओळखता, विक्रम, आणि ही आहे प्रतीक्षा, जी आपल्या सातारच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत होती ती. तर आम्ही तिघेजणच चाललोय लोणावळ्याला. तर लोणावळा म्हटलं की तुम्हाला काय आठवतं?
टायगर पॉइंट, त्याच्यानंतर तिथं गड किल्ले पण आहेत. अजून काय?
चको, तुला लोणावळा म्हटलं की तुला काय आठवतं?
मला एकच माहिती, लोणावळ्याची चिक्की.
<laughs> तर लोणावळा म्हणलं की जसं चको बोलली, लोणावळ्याची चिक्की तर फेमस आहे वर्ल्ड वाईड. त्यासोबत भुशी डॅम म्हणा किंवा टायगर पॉईंट म्हणा, लायन्स पॉईंट म्हणा किंवा गड किल्ले, या सगळ्यांसाठी लोणावळा फेमस आहेच आहेत. पण त्या व्यतिरिक्त अजून एका गोष्टीसाठी लोणावळा खूप जास्त फेमस आहे, तर ती गोष्ट म्हणजे आपली Ekvira Aai. लहानपणापासून आपण एकविरा आईचं गाणं ऐकत आलोय. Ekvira Aai तू डोंगरावरी, नजर आहे तुझी नाही कोळ्यांवरी, कोळ्यांवरी. मी आता त्या विषयावरती येणारच होतो की जेव्हा मी लहान असायचो आम्ही हे गाणं ऐकायचो. तर Ekvira Aai तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोळ्यांवरी हा शब्द आहे. पण आम्ही ऐकताना आम्हाला ऐकायला यायचं की कोल्ह्यांवरी. तुला कोल्ह्यांवरती का नजर आहे देवीची, कोल्ह्यांवरती का? मग नंतर जसजसं मोठं झालो आम्हाला लिरिक्स समजायला लागल्या, तेव्हा समजलं की कोल्हा नाही ते कोळी आहे. तेव्हा आम्हाला ते क्लिअर झालं. आणि याआधी मी गेलेलो आहे तिकडे, पण आता बऱ्याच दिवसांना, बऱ्याच वर्षात, 10 ते 12 वर्षानंतर मी परत चाललो आहे तिकडे. आणि माझ्या भावाचा आणि बहिणीची फर्स्ट टाइमच आहे तिकडे जाण्यासाठी. सो मग आता पुन्हा एकदा आपण प्लॅन केला तिकडे जायला.
तर लोणावळ्याला पोहोचलो आपण. लोणावळ्याला पोहोचल्यावरती एक गोष्ट कायम आपल्या नजरेस पडते, ती गोष्ट म्हणजे रोडच्या आजूबाजूला असणारी चिक्कींची दुकानं. तर 70, 80 या 90-95% जर तुम्ही लोणावळ्यातल्या चिक्कीच्या दुकानांची नावं बघितली ना, तर मगनलाल चिक्की हेच आपल्याला बघायला मिळतं. तर बऱ्याच वर्षापासून पडलेला मला हा प्रश्न आहे की नक्की यार मगनलाल चिक्की म्हणजे नक्की आहे काय? हा एकच ओनर आहे जी सगळी दुकानं चालवतो की सगळे फ्रँचायझी घेतात त्याचा? हे मला वाटतं की हा माझ्यासोबत बऱ्याच लोकांना पडलेला प्रश्न असेल. तुम्ही लोणावळा चिक्कीमध्ये ऐकले कधी मगनलाल चिक्की नाव?
हा, ऐकलंय, बघितलंय पण.
बघितलं ना? बऱ्याच ठिकाणी त्यांचे शॉप आहेत. तर नक्की काय सिस्टम आहे ती जर तुम्हाला माहीत असेल तर खाली कॉमेंट करून आमचा तो डाऊट नक्की क्लिअर करा. आणि आपण आता पोहोचत आलोय एकविराईच्या मंदिराजवळ. हा ठेव सोबत. तर पोहोचलो आपण फायनली वरती. मला वाटलं होतं की गाडी आम्हाला कुठेतरी खालीच लावावी लागेल आणि एवढं वरती चालत यावं लागेल, पण लकीली आपली कार वरपर्यंत आली. आता इथून थोडंसं आपल्याला ट्रेक करत जायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच येत आहे आणि मी बऱ्याच वर्षापूर्वी आल्यामुळे मला आता काय आठवत नाही, त्यामुळे असं मला वाटतं की मी सुद्धा पहिल्यांदाच आलो की काय, म्हणजे काहीच आठवत नाही यार मला इथे, की एक दोनदा तरी मी आलो या आधी इकडे. 3 लिंबू पाणी करा. पेरू कसा दिला? खाणार का?
मी लिंबू पाणी.
ठीक. आणि एक पेरू पण करा. तर गाडीमध्ये बसून थोडं मळमळायला लागलं मला आणि शकूला, म्हणून मग लिंबू पाणी पितोय.
मला नाही.
चालवणाऱ्याला नाही कधी मळमळत शक्यतो.
हा.
इथून चालत किती वेळ लागेल वरती? 20 मिनिटं चालत.
के रे.
पकड जरा. एक काढायचे फुट. मजबूत पेरू आहे. तर एकदम दणकट असं पेरू मिळाला 30 रुपयाला. ऑपरेशन नंतरचा पहिला ट्रेक करतोय मी आणि खूप अवघड आहे रे.
कसला चढ आहे हा. आणि ट्रेकिंगला कसं होतं ना, जेव्हा नॉर्मल म्हणजे रस्ता असेल चढायचा तर तितका दम लागत नाही जितका दम पायऱ्या चढून तुम्हाला लागतो. कंटिन्यू पायऱ्या आहेत मोठ्या मोठ्या, त्यामुळे दम थोडा जास्त लागला. तरी पण नॉनस्टॉप आलो आहे, मध्ये कुठेही न बसता. तितका मोठा नाही आहे ट्रेक म्हणा हा, बट तरीसुद्धा न बसता आलो आहे.
पोचलो पोचलो फायनली.
पोहोचलो फायनली. दम लागला का शकू? <laughs> तुमचं इंजिन नवीन आहे.
ऑइल आमचं रेग्युलर चालू आहे, तुझं ऑइल चेंज केलंय, आमचं कंपनीचंच ऑइल आहे.
कंपनीचं नाही, माझं इंजिन ओपन केलेलं ना, त्यामुळे जरा त्रास झाला.
इंजिन काम केलंय.
हो, इंजिन काम झालेलं आहे माझं एकदा ऑलरेडी. ऐक हा, तर पोहोचलो वरती आता. आणि वरती पोहोचल्यावरती मला आता त्या गोष्टी आठवायला लागल्या जेव्हा मी आलो होतो इकडे. तर हा फक्त फोटो माझ्या माइंडमध्ये कॅप्चर होतो की असं काहीसं आहे वरती. आणि वरती आल्यावरती सुद्धा आपल्याला तसंच बघायला मिळालं. ते एक गोष्ट नवीन आहे ती म्हणजे की मी जेव्हा आलो होतो तेव्हा हे नव्हतं. मी जेव्हा आलो होतो तेव्हा <laughs> हे नव्हतं बनवलेलं, सगळं ओपन होतं. आणि आम्ही इथेच कुठेतरी उभं राहून आम्ही फोटोज वगैरे काढले होते. हा, हे जे काम आहे ना दगडांमध्ये केलेलं, म्हणजे याहून सुंदर काय असू शकतं. हे बघा, काय असू शकतं यार याहून सुंदर. हे बघा. तर आतमध्ये फोटो काढायला अलाउड नव्हतं, तर त्यामुळे मी मोबाईलसुद्धा बाहेर नाही काढला शूट करण्यासाठी. बट एक इन्सिडन्स असा झाला की तिथे पाटी लावली आणि असं नाही केलं पाहिजे, आतमध्ये जाऊन व्हिडिओ वगैरे नाही काढला पाहिजे. तर एक लेडी होती, ती फोटो काढायचा प्रयत्न करत होती अगदी पुजाऱ्याच्या समोर, आणि तो पुजारी हात हलवते, सांगतो की काढू नको काढू नको. म्हणून ती लेडी त्या पुजाऱ्याला बोलून गेली की हे बघ माझा मोबाईल पण नाही चालत आहे. तर एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून त्यांच्याकडे? माझ्याकडे तर नाही बाबा एवढा कॉन्फिडन्स. तर दर्शन झालं नुकतंच आमचं आत्ता, आणि आज इतकीशी गर्दी नाही आहे, त्यामुळे दर्शन एकदम आरामात, एकदम मस्त असं दर्शन झालं.
एकदम इझी.
देवीला प्रॉपर आम्हाला बघता आलं. आणि आता दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलोय. कसं वाटलं तुम्हाला? पहिल्यांदाच तुम्ही आलात?
जाम भारी आहे मंदिर आतमध्ये, जाम भारी आहे मंदिर आतमध्ये.
माईक माईक माईक.
आणि दर्शन पण एकदम सुटसुटीत झालं, म्हणजे कमी वेळात झालं एकदम, आणि जास्त वेळ थांबता पण आलं तिथे.
हो. आणि एक गोष्ट, इथली लेणी जी आहे ना ती तुम्हाला दाखवायची होती, बट आता इथे विचारलं असता की लेणी 5 वाजता बंद होते आणि आता बरोबर 5:15 झालेत, नाहीतर लेणी पण आतमधल्या खूप बघण्यासारखे आहेत, मस्त आहेत.
हा यार भारी.
सो आता त्यासाठी आपल्याला पुन्हा आईला भेटायला यावं लागेल.
येस, दुसऱ्या प्रतीक्षाला घेऊन.
हो.
हा, तरी ती मला बोललीच होती की तिथे बायकोलाच घेऊन जातात. त्यामुळे या ट्रिपमध्ये काहीतरी अपूर्ण राहिलं आपलं की पुन्हा येण्यासाठी. तरी क्राऊड आहे, इतका क्राऊड आहे. आणि आता शाळेची सहल सुद्धा आली इकडे. तर 5:30 वाजले आत्ता आणि समोर सनसेट होणार आहे. बट इतका वेळ थांबायचा का सनसेटसाठी? तिकडे थांबूया फक्त. तिथं प्रॉब्लेम काय होतो की कधी कधी कार लावायला आपल्याला जागा नाही मिळत. बाईक असेल तर एक वेगळी गोष्ट आहे, बट कार असेल तर आपल्याला थोडंसं केअरफुली पार्क वगैरे करावी लागते, नाहीतर लगेच बुम बुम चालू होते. हा, वर येताना जेवढी दमछाक झाली तेवढंच प्रसन्नसुद्धा वरती येऊन वाटलं. आणि गर्दी कमी असल्यामुळे मला थोडंसं बरं वाटलं, नाहीतर गर्दीत मी गर्दीवाला माणूस नाही आहे, मला शांत ठिकाण लागतं, गर्दी नसलेलं. इथे पार्किंगची एक पाटी लावलेली की इथे तुम्ही गाडी उभी करू नका, आणि आम्ही तिथेच गाडी उभी करून गेलो. पण लकीली गाडी आहे आपली सुखरूप, कारण आम्ही काय सगळ्यांनी तिथे गाड्या पार्क केल्या होत्या. आम्ही तिथे पुढे गेलो होतो पार्किंगला लावायला, पण तिथे जागा शिल्लक नव्हती, त्यामुळे आम्ही मग इथे येऊन लावली. तर आता आम्ही उतरून खाली आलो. सनसेट बघायला आम्हाला खरं तर लोणावळ्याला थांबायचं होतं त्या ब्रिजवरती, बट तुम्ही जर बाटे बघत असाल तर ऑलरेडी सनसेट झालेला आहे, त्यामुळे आपल्याला काय आता बघायला नाही मिळणार आहे. त्यामुळे डिरेक्टली आपण आता पनवेलला जायलाच निघू. तुम्ही जर हे शार्प टर्न बघताय ना, तर आता उतरायला एवढं काय नाही, पण जेव्हा तुम्ही एकविरा आईकडे जात असता याच्यावरून तर थोडंसं सांभाळून जा, कारण रोड चांगला नाही आहे, त्यामध्ये इतकासा चढ आहे. जर तुमचं CNG वगैरे कार असेल तर कदाचित पिकअपला थोडीशी कमी पडू शकते ती. तू पेट्रोलवर शिफ्ट केलेलंस?
हा, पेट्रोल शिफ्ट केलेलं. थोडा मोसम जरा कमी गेला.
हे बघा ना, समोरचा रोड पूर्णपणे खराब आहे.
नशीब आपण कार घेऊन आलो, ट्रॅव्हल्स घेऊन आलो तर खाली थांबायला.
खालीच पार्क करावी लागली असते बाकीच्या ट्रॅव्हल सारखं. नाही, आपल्या तिघांसाठी कशाला ट्रॅव्हल्स काढा म्हणून मग गाडीच काढली.
हा तेच ना, राहू द्या म्हणलं, गाडीच घेऊन जा.
हो.
एक बरं झालं.
हा, आता एक गोष्ट अजून तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे की जर तुम्ही इकडे येत असाल आणि इथलं टायमिंगचं जर म्हणाल, कारण मंदिर हे आहे, रात्रीचं बंद ठेवतात मंदिर, तर हे मंदिर सकाळी 6:30 वाजता चालू होतं. सकाळी 6:30 अभिषेक असतो. सकाळी 6:30 ते संध्याकाळी 8पर्यंत हे मंदिर चालू असतं. तर त्या दृष्टीने तुम्ही प्लॅन करून या इकडे जर तुम्ही यायचा विचार करत असाल तर. जेव्हा आपण एकविरा आईच्या हद्दीमध्ये येतो तेव्हा आपल्याला ही अशी एक पावती फाडावी लागते. कारचे 50 रुपये घेतात. तर ही एक गोष्ट तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा. हे जे गेट आहे ना, या गेटच्या इथेच बरोबर आपल्याला पावती फाडून आतमध्ये यावं लागतं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तर कसं वाटलं चको तुला मंदिर वगैरे? छान वाटलं ना? फर्स्ट टाइम आलो, दर्शन एकदम आमचं छान झालं, त्यामुळे ओव्हरऑल ट्रिप सक्सेसफुल झाला सारखं आम्हाला वाटायला लागलं, कारण धक्काबुक्की नाही झाली काही.
ऑड डे दिवशी आल्यावरती हे आपल्याला बेनिफिट मिळतं की तुम्हाला गर्दीचा त्रास तिथे अजिबात होत नाही. सो तुम्हाला जर गर्दी वगैरे आवडत नसेल तर असं ऑड डे दिवशी तुम्ही इकडे या, इकडचा प्लॅन करा आणि या व्यवस्थित दर्शन घ्या. सो आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.